क्रांतीवीर बिरसा मुंडाचा, क्रांतीवीर बिरसा मुंडाचा, आदिवासी समाज एकजुटीचा, आदिवासी समाज एकजुटीचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंतीच्या निमित्तानं सकाळपासून वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी, फाउंडेशन संघटना, आदिवासी सुधारक मंडळ संघटना, आदिवासी मन्नेरवारलू समाज संघटना, त्याचबरोबर वेगवेगळ्या संघटनाचे पदाधिकारी, त्याच या नगरीचे सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर या नगरीचे प्रथम नागरिक बंडू पावडे साहेब व आदिवासी मन्नेरवारलू समाज, आदिवासी महादेव कोळी समाज व इतर अन्यायग्रस्त सर्व समाज या ठिकाणी उपस्थित झाले होते. या सर्वांनी आदरपूर्वक क्रांतीसूर्य बिरसा मुंडाच्या प्रतिमेला पुष्पहार्पण करून अभिवादन केलेलं आहे. या निमित्तानं या नगरीचे आदरणीय सरपंच साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आणि सर्व संघटनेला आणि अन्यायग्रस्त आदिवासी जमातीला प्रेरणा देण्यासाठी क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या निमित्तानं, जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी भव्य असं सभागृह, त्याचबरोबर त्यांचा पुतळा व सुशोभीकरण करण्यासाठी, या ठिकाणी विकसित करण्यासाठी आमच्या ग्रामपंचायतचं सहकार्य, त्याचबरोबर मनपाचं सहकार्य मी निश्चितपणाने प्राप्त करून देईल आणि माझ्या हातामध्ये असलेला जेवढा काही सहकार्य निधी मी या क्रांतीसूर्य बिरसा मुंडा या चौकाच्या सुशोभीकरण करेल असं अभिवाचन जाहीरपणे आदरणीय बंडू पावडे साहेबांनी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर दिल्यामुळं आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे. मी आदिवासी मन्नेरवारलू समाज संघटनेचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मला प्रतिनिधी भेटले म्हणून मी रावसाहेब पुप्पलवाड या नात्याने मी या पद्धतीने मनोगत सादर केलेला आहे.
जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी या आपल्या बजाजनगर आणि ग्रामपंचायत वाडी हे चौकामधील आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या या चौकाच्या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आलेली आहे. येत्या काळात मन्नेरवारलू समाज आणि महादेव कोळी समाज आणि 18 पगड जातीमधील सर्व समाजाच्या प्रेरणेसाठी बिरसा मुंडा यांच्या या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं सभागृह आणि भविष्यात वाडी ग्रामपंचायतच्या वतीने जागा अवेलेबल करून देऊन त्यांचा भव्य असा पुतळा उभारण्याचं आमचं ध्येय आहे आणि याच्यासाठी मी वाडी ग्रामपंचायतचा सरपंच या नात्याने सहकार्य करण्याचे या ठिकाणी आज जयंतीनिमित्त आश्वासन दिलेले आहे.